घरात आई आणि दारात गाय ही असणं गरजेचं आहे आणि ती पाहिजेच.
म्हणजे वान सिद्धापूर लाईन झाला.
हो, सिद्धापूरला आहे.
सिद्धापूर वान सगळा आलाय आणि त्याचं जी बॉडी जी आहे ते तिकुंडी लाईन बापाकडे गेले त्याची. तुमच्या बॅगेचा रिझल्ट आहे साहेब, आपल्या बैलाला तर भरपूर रिझल्ट आहे.
मग ती रिझल्ट आहे. आणि बॅगा कोणी नेली त्या ज्यांनी पहिल्यांदा वापरले त्यांनीच बॅगा जास्त नेली.
तुमचं जे Khillar Cowचं जे खाद्य आहे ते हावऱ्यागत खाते. आपली कालवड, आपली एक कालवड आहे 17 महिन्याची.
याआधी बैल एवढा गरम रक्त दावत नव्हता. ज्यावेळी Khillar Cowची बॅग चालू केल्या 1.5 महिना झाले आणि तेव्हापासून बैलाचा काय सगळं आम्हालाच कळण झाले, बैल असं का करायला लागलाय.
अक्षय कुंडलचा विठ्ठल
हा कुंडलचा विठ्ठल
वळू म्हणून चालू केला आहे.
ओळ म्हणून चालू केला.
आता वळू क्षेत्रात नवीनच ना तुम्ही?
हो, नवीन आहे, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच. आता हा बापाकडून तिकोंडी लाईन आणि आईकडून
तिकोंडी लाईन सिद्धापूर.
सिद्धापूर खान
सिद्धापूर लाईन, दोन्हीकडनं चांगल्या लाईनचा बैल आहे.
हो, चांगल्या चांगल्या ब्लड लाईनचा बैल आहे.
किती जाते आता?
चौसा
आता चौसा झाला, आत्ता 2 महिने झाले चौसा झाला.
कसा आहे प्रतिसाद गायवाल्यांचा?
गायवाल्यांचा रोज एक दोन एक दोन गाय आहे त्याला. आणि बैलाला सगळं स्ट्रक्चरही चांगलं आहे, वाण चांगला आहे, फाउंडेशन चांगलं आहे, त्यामुळं बैल भरपूर मागणी आहे बैलाला. आपण सेवा काय घरपोच देत नाही, गाय इथंच येते रोजच्या रोज. सकाळचं किंवा संध्याकाळचं आम्ही वेळ असेल त्या वेळेला गाय भरवतो.
किती एरियातनं येते ते गाय?
गाय
आहे तर एक 30-40 किलोमीटरच्या अंतरावर येते.
येते त्या
हो, म्हणजे माहिती होईल तसं.
म्हणजे कुठनं लांबात लांब कुठून आली हो?
लांब कराडवरून आले गाय.
लांब म्हणजे कराडवरून एक आल्या आणि आपलं तासगाव चिंचणी तिकडं पण काय यायचे
हां, मग आता ही चांगल्या ब्लड लाईन्स आहे म्हणूनच ना,
हो,
म्हणूनच
फक्त लाईन पाहिजे म्हणून.
लाईन चांगली पाहिजे.
लाईन चांगली. आणि साहेब काय ह्याचा जो वाण आहे ना, वाण आता तुम्ही बघा, जो शेव वाण आहे तो आता बैलगाडी शर्यतीत म्हणा किंवा जातीवंत जी जनावर पाळते ती त्यांना ह्या वाणाविषयी आकर्षण वाढले.
हां हां.
पांढऱ्या जनावरात जरा मार्केट कमी झाले आणि ह्या वाणाविषयी आकर्षण वाढले. त्यामुळं वाण बघितलं की माणूस फोटो टाकला की म्हणतोय चालतंय ठीक आहे उद्या येतो. हा काय
वळू क्षेत्रात म्हणजे कसा आहे अनुभव? पहिल्यांदाच उतारलाय.
आम्ही नवीनच आहे ह्यामध्ये, पण चांगला आहे अनुभव आपल्याला. म्हणजे आपण ज्या वेळेला वळू घेतला त्यावेळेला आपल्याला काय आयडिया नव्हती.
हां.
तुमच्यासारख्यांचं मार्गदर्शन, गाडगे साहेब आता आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचे बैलाचे मालक जे आहेत धनु पाटणकर, त्यांनी पण आपल्याला भरपूर मार्गदर्शन केले. आणि तुम्ही आल्या आल्या बाईट बैलाच घेतली होती, तिथून पुढं गाया वाढल्या, त्यामुळं आहे चांगलं, काय अडचण नाही.
आणि पारख चांगली केली, म्हणजे पहिल्यांदाच बैल घेतलाय तुम्ही आणि मग चांगलं तुम्हाला गुरु भेटलाय कोणतं,
हो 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 <laughs>
चांगला बैल घेतला.
हो.
गुरु, काय वैशिष्ट्य येलो? आता तुम्ही लहानपणापासून बैलात आहे.
पहिलाच वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, बैल जरी असा आता आम्ही हाय तो म्हणून शांत दिसत असला तर बैलाकडं शर्यत क्षेत्रात जे आपल्याला जनावर तयार करायला लागतं किंवा एखादं वासरू तयार करायला तेवढंच की ह्या वळूत आहे.
हां
म्हणजे बैल सोडल्यानंतर त्याचा राग असेल किंवा त्याचा कलर असेल, शरीराची ठेवण असेल, त्याचं उंचीचं वगैरे माप असेल, तर ह्यासाठी ह्या बैलाचं वैशिष्ट्य एवढंच आहे. सगळ्यात जास्त मोठं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा कलर. कुठल्या माणसाला असं मन भरून येतं बैलाकडे बघितल्यानंतर. आणि शर्यत क्षेत्रात सगळ्यात जास्त आता कोशा वाहनाची ही बैल जास्त चालू आहेत आणि ह्यालाच मूळचा राग असल्यामुळं जी पैदास होणार आहे ती पण रागीटच होणार.
त्यात काय झालं साहेब, ह्याचा वाण जो आहे तो पूर्ण आईवर गेलाय.
हां,
ह्याची आई आहे ती पूर्ण अशीच आहे. धनंजय पाटणकडं आत्ता गाय आहे ती, म्हणजे ते तिचा वाण असाच आहे सेम.
म्हणजे वान सिद्धापूर लाईनचा आला.
हो, सिद्धापूरला आहे.
सिद्धापूर वाण सगळा आलाय आणि त्याचं जी बॉडी जी आहे ते तिकुंडी लाईन बापाकडे गेली त्याची.
ते खिलार टिकलं पाहिजे हे सुद्धा आमचा उद्देश आहे. तर अक्षुबाई ह्यात नवीन आहे ती, पण बैल घ्यायला आम्हीच लावलाय.
हां
आमच्याकडे शर्यतीची बैल आहे ती, वळूचा बैल नव्हता इथं, घ्यायला लावला तर आम्हाला रिस्पॉन्स पण त्या पटीने चांगला आला. आणि सगळ्यांचीच इच्छा आहे की आपल्यामुळं एखादं खिलार जनावर जगतंय किंवा काय. आधी ह्याच्या आधी काय करतोय आमच्या भागात, जरी एखादी काही हिटवर किंवा माझावरती आली तर सीमेशिवाय बैल नव्हता आम्हाला इथं. त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला, प्रतिसाद पण चांगला आहे. आणि तुमच्या चॅनल माध्यमातून सांगतो की खरंच महाराष्ट्राची शान म्हणजे खिलार आहे आणि ती वाचणं फार गरजेचं आहे. आणि ती वाचण्यासाठी अशा जातीवंत वळू सांभाळण्याची लय काळाची गरज आहे असं मला वाटतं.
गुरु, ह्याच्या आधी सिमेंटच्या पायदाशी झाल्या असत्या आजूबाजूला.
हो, हां.
वळूची पायदास आणि सिमेंटची पायदास किती फरक हो?
माझ्या स्वतःच्या गाईला एक सिमेचा खोंड झालता. सिमेस वाईट म्हणता येणार, सिमेस चांगलं, फक्त सिमेच्या जनावरात राग कमी राहणार, चंचलपणा कमी राहतो. आणि वळूच्या पैदाशीत चंचलपणा, राग जो बाबांनो ह्या वळूत आहे किंवा आईतला गुण पूर्ण उतरतो आणि सिमेच्या वासरात तो गुण उतरत नाही. चपळपणा कमी, राग कमी, ते आपलं शांत वासरं सिमेची होती. आपल्याला स्वतःला अनुभव आहे, आपल्याला पण एक दोन गाय असली सिमेची झाली आणि त्याच्यानंतर वळूची पण आपण पैदास केली.
वळूच्या सरस जाणार हा?
वळूची पैदास सरस कधी पण. आणि माझं म्हणजे ह्या तुमच्या मुलाखतीनं सांगणं आहे की कुणाची पण देशी गाय असली तर थोडाफार खर्च होईल, पण नाद करायचा म्हटल्यावर थोडाफार खर्चाकडे पण म्हणजे बघितलं पाहिजे. तर जातीवंत वळूचीच पैदास करावी. त्याचं 4 रुपये खोंड झाला तर 4 रुपये होतील. एखादी कालवड झाली तर ती आपल्या घराला शोभल अशी कालवड तयार होईल.
असं माझं मत.
आणि पुढची जे पिढ्या तयार होणार आहेत त्या जातीवंत होणार.
हा, जातीवंत पिढ्या तयार होणार. आणि जर आपण सिमेंट देत बसलो तर त्याला जात गोत काय राहत नाही.
हां.
अशा जर वळूची पैदास झाली तर कालांतरानं सगळं खिलारमध्ये जातीवंत वस्तू तयार झालेली तुम्हाला दिसतील.
खिलार सुधारणार.
खिलार सुधारणार. आणि खिलारात म्हणजे आता तुमच्या माध्यमातनं, ह्या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो की 70% माणसांचं खिलारकडे आता कल आहे. एक तरी माणूस घरटी गाई पाळायला लागलाय आणि ही सगळ्यांनी पाळावी. घरात आई आणि दारात गाय ही असणं गरजेचं आहे आणि ती पाहिजेच.
ते पाहिजेच.
गाय जवळ बसल्यानंतर जी काही फील आहे ती खिलार गाय गोट्यात असल्यानंतर तिथे एक तास बसून त्याच्या अंगावर हात फिरवणं असेल किंवा तिच्या सानिध्यात राहणं असेल, ही ज्यांना उपभोगलंय तो आयुष्यात कधी खिलार गाय मोडणार नाही.
हां. नाही हा?
नाही मोडणार.
म्हणजे
आईसारखी माया देणारे आहे हो,
म्हणजे ज्याच्याकडे खिलार गाय आहे तो पुन्हा गाय नाही मोडणार.
नाही मोडणार, कधीच मोडणार नाही. आम्हाला तरी अशी गाय नसली गोट्यात तर असं खोयागत होतं.
हां.
म्हणजे गाय पाहिजे. आता आमच्या पण देशी गाय वगैरे आहेत, कंटिन्यू आम्ही 10-15 जण बसा असतो तिथं गोठ्यावरती. ती गाय बांधल्यानंतर तिचा ती जो सहवास आहे ती एक म्हणजे जीवनात असा एक वेगळंच काय ते सांगून जाण्याचा प्रयत्न करतो. ती ज्यानं उपभोगले, ज्याला त्यातलं नॉलेज आहे, त्या माणसाला ती कळतंय. हे बघ.
आणि ना गुरु आहे ना, ह्याला खिलार कावचा खुराक चालू आहे बरं का.
आणि ह्याची तब्येत, ह्याच्या मागचा आणलेला पण फोटो बघा.
हां.
तुमचं जे प्रोडक्ट आहे ना खिलार कावचं, ती प्रोडक्ट चालू केल्यापासून बैलाला तब्येत, शरीर, वान आणि बैलाचं ग्लेझिंग ही आता तुमच्या पुढंच आहे. पण ही खिलार फक्त ह्याला, बाकीचा कुठलाही भरडा नाही, फक्त खिलार कावचा हे दुसरं पोतं चालू आहे आता त्यात, तर एवढा फरक झालाय. आणि बैल ह्याच्या आधी पण आम्ही बघितलं एक महिना दीड महिन्यापूर्वी, आत्ताच्या बैलात लय फरक. बैलाला एवढा राग आलाय. पहिला बैल एकटा सोडत होतो, आता बैल एकटा सोडून उपयोग नाही.
हां. नाही हा?
नाही, बैलाला राग, मस्ती आणि फ्रेशपणा त्या खिलार कावच्या भरड्यातनं तुमच्या चांगला प्रतिसाद आलाय. आणि शर्यत क्षेत्रात सुद्धा तुमचं नाव झालंय भरपूर. खिलार कावचा भरड्यातनं भरपूर जणांनी वापरायला चालू केलाय आणि त्याचा रिझल्ट माणसांना यायला लागलाय. आणि माणसं फोन करायला लागली की बाबा आम्ही भरडा वापरलाय, मग आम्ही जरा बैल चालवून आणली, खोंड चालवून आणली, पहिली शांत बसली होती, आता फ्रेश राहते ती, मग तब्येत चांगली झाली, शरीराचा वाण चांगला व्हायला लागलाय, कात चांगली व्हायला लागल्या, हे माणसांना समजायला लागलं. कारण त्यात तुम्ही जी वापरले घटक, ती घटकच असं आहे ती बैलाची कुठली जी कमतरता आहे ती संपूर्ण भरून काढणार त्यात.
आणि महत्वाचं कुंडलमध्ये पण खिलार कावचा खुराक उपलब्ध आहे आणि ते गुरुकडेच उपलब्ध आहे.
हो हो.
गुरु तुमचा नंबर सांगा की, म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल.
माझ्याकडं खिलार कावचा पशुखाद्य उपलब्ध आहे आणि माझा नंबर आहे 7517621515. कुणाला जर हवे पाहिजे असेल तर मला कधीही फोन करा. खिलार कावचा भरडा आपण घरीच ठेवलेला आहे, कधीही कुठल्याही वेळेत तुम्हाला ते उपलब्ध करून द्यायची जबाबदारी माझी. आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. स्वतः मी 1.5-2 महिने वापरल्यानंतर साहेबांच्या मागं लागून मी आपल्या भागातल्या सगळ्या शर्यत क्षेत्रातल्या बैलासनी किंवा खिलार जनावराची एक चांगलं संगोपन व्हावं आणि त्यातनं जे काही घटक आहे ते त्याला मिळावं, त्याची तब्येत सुधारावी, त्याची जनावराची कात चांगली व्हावी, हे स्वतः मी वापरून बघितल्यानंतर रिझल्ट घेऊन मी ते ठेवलेलं आहे आणि खरंच चांगलं आहे. ज्यांनी कोणी वापरलं नसेल त्यांनी फक्त एकदा वापरून बघावं आणि ज्यांनी एकदा बॅग नेल्या ती परत काय त्याला रिजेक्ट करणार नाही, ती वारंवार ती परत रेग्युलर म्हणजे ती चालूच राहणार रुटीन त्यांचं.
आणि गुरु पलूस तालुक्याचं बैलगाडा संघटनेचा अध्यक्ष आहेत आणि एकदम जबाबदार
हो,
होय,
माणूस आहे, म्हणजे असं काहीतरी नाही.
जबाबदार माणूस. आणि ते जी तुमची बॅग आत्ता जी वापरल्या ना, जी पहिल्यांदा ज्या माणसाने नेलती तीच गिरायक मला रिपीट रिपीट आहे, तीच गिरायक संपत नाही, एवढं गिरायक आहे.
हां,
फोन करते ती, 4 बॅगा पाहिजे त्या, 5 बॅगा पाहिजे त्या, अगदी कामेरी असेल, तासगाव असेल, कोल्हापूरपर्यंत सुद्धा मी बॅगा दिली त्या. आता
आपली बॅग कोल्हापूरला गेली.
कोल्हापूरला गेले.
कोल्हापूरला पण गेल्या, कोल्हापूरला गेल्या, कामेरीला गेल्या, इकडे तासगावच्या खाली गेल्या, जनरलच्या बैलांना सुद्धा आपली बॅग माझ्याकडनं 2-3 जणांनी नेल्या. इकडं पाक तुमच्या गोरेगाव, पुसेसावळीपर्यंत सुद्धा माणसं यायला लागली. ती काल सकट माझ्या तेवढ्या बॅगा नेली त्यांनी. एक मोठी गाडी घेऊन 4-5 बॅगा नेते, परत याच होतंय ना होतंय म्हणून. मग ती रिझल्ट आहे.
तुमच्या बॅगेचा रिझल्ट आहे साहेब, आपल्या बैलाला तर भरपूर रिझल्ट आहे
आणि बॅगा कोणी नेली त्या, ज्यांनी पहिल्यांदा वापरले त्यांनीच बॅगा जास्त नेली. म्हणजे ज्यांनी वापरलेलं नाही, तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो, असं काही नाही की त्या खाद्याचा मोठेपणा किंवा काय, बऱ्याच प्रकारचं मी सुद्धा खाद्य वापरून बघितले, पण सगळ्यात जास्त रिझल्ट आणि सगळ्यात फास्ट रिझल्ट, कमी दिवसात रिझल्ट कोणाचा असेल तर आपल्या पशुखाद्याचा रिझल्ट चांगला आहे Khillar cow.
Khillar Cowचा.
आणि नाही ना, अजून कुठं कुठं अवेलेबल आहेत का नाही त्यांचं पण मी नंबर देतो स्क्रीनवर, मग जरी तिथं कोण जवळपास असतील तरी त्यांना ते घेता येईल.
हां हां, जवळपास घेतो.
माझं नाव राहुल अनिल पोद्दार. मी आत्ता एक 15 दिवसापूर्वीच Khillar Cowची बॅग घेतली. मी अगोदर पण माझं पशुखाद्य मी तयार करून घालत होतो, पण एवढाच मनापासून खात नव्हतं, पण खात होतं पूर्ण. पण तुमचं जे Khillar Cowचं जे खाद्य आहे ते हावऱ्यागत खाते. आपली कालवड, आपली एक कालवड आहे 17 महिन्याची, त्यासाठीच घेतलं. पण 15 दिवसात चांगला रिझल्ट आला त्याचा. आलाय तर आलाय रिझल्ट, त्यात काय वाद नाही.
व्यवसाय काय तुमचा?
माझं स्वतःचं मेडिकल आहे देवराष्ट्रात, मेडिकल आहे हो.
मेडिकल आहे, म्हणजे अभ्यासू व्यक्ती आहे तुम्ही.
मी आता वर्ष 15 महिने झाले सगळं प्रकारचं खाद्य बनवून मिक्स करून घालतोय स्वतः.
हां
पण एवढं असं तुमचं Khillar Cowचं खाद्य, मी तुमचं व्हिडिओ पण बघितलं, काय एवढं हावऱ्यागत खातंय, खातंय का तर खातंय, जास्त घालायचं नाही, राखतंय, पण थोडं जरा ठेवलं पुसूनच खाणार, एवढा रिझल्ट आहे, खरंच रिझल्ट आहे, त्यात काय वाद नाही.
हां, मग हे बघायसाठी घेतलं होतं.
बघायसाठीच घेतलं होतं. अजूनसुद्धा मी माझं खाद्य आहे जसं राहिलेलं आहे.
हां,
मी उडीद काळणा, नंतर सोयाबीनचं, हरभऱ्याचं आणि सगळं गव्हाचं सगळं टोटली मी मिक्स करून भरडून घालत होतो. मी दर महिन्याला हाडवाढीचं इंजेक्शन करतोय आणि हिप्पर प्लॅन म्हणून एक पावडर आहे अर्जित कंपनीची, ती सुद्धा घालतो. ती घालून सुद्धा मी ह्याचं खिलार काऊचं खाद्य चालू केलं. आता 15 दिवस म्हणलं रिझल्ट तरी बघावं. जास्त घालत नाही, एक एकच डबा घालतोय, पण रिझल्ट तर एक नंबर आहे.
आहे ना? चमक आली का अंगावर?
100% 100% रिझल्ट आहे त्यात.
अंगावर चमक आले ना?
होय होय होय, 100%.
अमर आज ना म्हणजे चांगल्या मोठ्या कंपनीत अधिकारी म्हणून आहे, आहे ना प्रॉपर.
हो,
आणि किती एरियात आहे हो तुमचा एरिया?
मी पूर्ण जिल्ह्याबरोबर सांगली जिल्हा जो आहे त्या जिल्ह्या पूर्ण जिल्हाभर मी फिरतो.
हां
म्हणजे मार्केटिंग आहे. मी माझं क्वालिफिकेशन BSc agri असल्यामुळं मार्केटिंगमध्येच काम करतो आहे आणि पूर्ण जिल्हाभर कंपनीचं जे मार्केटिंग असेल ते काय कृषी सेवा केंद्र, काही शेतकरी यांना भेटीचं काम माझं असते, ते काम मी करतो.
हां. आणि ह्या बैलाला आपला खुराक तुम्ही सांगितलं चालू करा.
होय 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 होय. ह्या बैलाला खुराक जेव्हापासून ह्याच्या आधी आम्हाला भरपूर जणांनी यात आम्हाला यात गुरु झाले, हे घाला ते घाला, आम्ही घातले सगळे करून बघितले. पण जेव्हापासून आपण आपला खुराक चालू केला खिलार कावचा, तेव्हापासून बैलाची कातन का तर ह्याच तुमच्याच चॅनलवरती मागली व्हिडिओ कोणी जरी पाहिली त्यात बैलाची कातन आणि बैलाचं स्ट्रक्चर आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळी बघाल त्यावेळीचं त्याचं स्ट्रक्चर कातन ती वेगळं तुम्हाला 100% दिसणार. बैलाचा राग वाढलेला आहे. कारण काय झालंय, जसं आता गुरुंनी सांगितल्याप्रमाणे किंवा अक्षयने सांगितल्याप्रमाणे बैल हा दोन खाणीचा आहे. आईकडून सिद्धापूर खाणी येते आणि बाकडून तिकोंडीला येणार. स्ट्रक्चर नाकाची नाक कवाळी कान वगैरे सगळं बैलावर गेलंय. पण जे काय राग असेल आणि जो काय कलर असेल छाप पूर्ण बैलाला जो झालाय तो पूर्ण आईवरती गेलाय. आणि ह्या आधी बैल एवढा गरम रक्त दावत नव्हता. ज्यावेळी खिलार कावची बॅग चालू केल्या 1.5 महिना झाले आणि तेव्हापासून बैलाचा काय सगळं आम्हालाच कळण झाले बैल असं का करायला लागलाय. बैल आता अलीकडे दमवायला पण लागलाय आणि बैलाचा गरमपणा वाढलाय महत्वाचा. वंशावळीत नाही पण आम्हाला कधी दिसला नव्हता. पण बॅग जावा चालू केल्या बैलाची कातन आणि बैलाचा कलर पूर्ण बदललाय. आणि आत्ताच गुरु बोलले, आता ते रिपीट रिपीट मी बोलणार नाही. शिव जो कलर आहे हा धनगर कोसा खिलारमध्ये बैल जास्त डार्क दिसायला लागलाय. आणि हाच बैल ऊन वारा पाऊस किंवा आपल्या आवताच्या कामाला असू दे किंवा आपल्या शर्यतीच्या क्षेत्रात असू दे, ह्या दोन्हीला हा कलर पांढऱ्यापेक्षा जास्त जाणकारांचं मत आहे. हे मी स्वतःचं किंवा मी पदरचं काही बोलत नाही. जाणकारी सांगतात की हा कलर हा सगळ्याला चालणारा कलर आहे. आवताच्या बैलाला पण चालतो आणि हा शर्यतीच्या क्षेत्रात पण चालतो आणि वळूला पण चालतोय. त्यामुळं हा काय असा शांत किंवा काय बैल नाही, गरम रक्ताचा आहे. आणि जसं आपल्या ज्या काही खिलार गोपालक आहे ते ज्यांना माहिती होईल आणि जी इथं इथं भेटी देऊन गेली ते त्यांनी बैल हा 100% आवर्जून गाई घेऊन यायला लागलेत. आणि गायला दररोजच्या एक दोन एक दोन गाया कंटिन्यू चालू आहे त्या. आणि त्या Khillar Cowचा भरडा तर आम्ही 1.5 महिना झाला चालू आहे. पूर्ण बैलाची कातण बदललेली आहे, लस्टर शायनिंग चांगला आलेला आहे, बैलाचा वान बदलला आहे. आणि बैलाला दुसरं काहीच घालत नाही, काय म्हणजे काहीच नाही घालत, फक्त Khillar Cowचा भरडा आणि आपल्याला जो काय आपला चारा आहे, वाळलेला चारा आणि वाला चारा, हा ह्याची कुट्टी, ह्याच्या व्यतिरिक्त बैलाला काय नाही. पण आता तुम्ही म्हणजे जे काही प्रेक्षक बघणार आहे ते ह्याच Khillar Cow चॅनलवरून मागली व्हिडिओ होती त्यातला बैल आणि आजचा बैल, आम्हाला काही शेतकऱ्यांनी का नाही साहेब हसले की काय म्हणले, हा बैलच नव्ह, तुम्ही बैल बदललायसा. आम्ही लय जणांनी त्यांना पटवून सांगितलं की हा बैल ह्योच आहे, बैल काय बदललेला नाही काय नाही. त्यावेळी पांढरा दिसत होता ना, आता बैलाचं वाण का असं झालं. बैल हा जास्तीत जास्त सिद्धापूर खालीकडे त्याचं जास्त कल जायला लागलाय. आणि अलीकडे तो गरमपणा रक्त असा गाय काढताना ना पहिला एका कासऱ्यावर चालत होता, आता तिघ चौघ जण लागते, म्हणजे गायला दमवत नाही, पण म्हणजे कधी एकदा त्यातनं मोकळा होतोय ह्याच्यासाठी त्यानं भयंकर धडपड करतोय. आणि
कोणाला गाय घेऊन यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर?
गाय जर घेऊन यायचं असेल तर कुंडलमध्ये अक्षय जयसिंग जाधव यांची वस्ती आहे, त्यांचं शेड आहे, ते आपल्या क्रांती कारखान्याची तालीम आहे, क्रांती तालीम कुंडल म्हणून, त्या तालमीच्या पाठीमागं हा बैल आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर सांगतो मी की 959551 6006 ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करून गाई जर घेऊन आलात तर बैल इथं उपलब्ध आहे.